अमरावती शहरात वाढत्या हत्यांच्या मालिकेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत असताना वैभव कॉलनीत रविवारी सायंकाळी आणखी एक धक्कादायक हत्या उघडकीस आली. राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील शंकरनगर परिसरातील वैभव कॉलनी येथे निलिमा संजय खरबडे, वय 45, या महिलेची त्यांच्या घरातच धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही घटना रविवार, नोव्हेंबर 30 रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजताच्या सुमारास प्रकाशात आली. निलिमा खरबडे या घरी एकट्याच राहत होत्या. त्यांची बहिणीचा मुलगा नेहमीप्रमाणे त्यांना भेटण्यासाठी घरी आला असता त्याला आत मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. तात्काळ ही धक्कादायक माहिती राजापेठ पोलिसांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्याम घुगे यांनीही जागेची पाहणी करून प्राथमिक तपासाची दिशा ठरवली. फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करून घटनास्थळाचा सखोल पंचनामा करण्यात आला. मृतदेहाच्या प्राथमिक निरीक्षणात निलिमा यांच्या शरीरावर धारदार शस्त्राचे गंभीर वार असल्याचे स्पष्ट झाले. घरातील कोणतीही मोठी चोरी झाली नसली तरी एक महत्त्वाचा तपशील पोलिसांच्या निदर्शनास आला. घरातील सीसीटीव्ही सिस्टमची हार्ड डिस्क गायब होती. त्यामुळे आरोपीने पुरावे नष्ट करण्यासाठीच ती काढून नेल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. निलिमा खरबडे यांची हत्या नेमकी कोणी आणि का केली हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी घरातून हार्ड डिस्क गायब होणे, घरात जबरदस्तीच्या खुणा न आढळणे आणि वारांच्या स्वरूपावरून ही हत्या अत्यंत नियोजनबद्ध असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. मारेकरी परिचित असण्याची देखील शक्यता तपासात विचारात घेतली जात आहे. गुन्हे शाखा आणि राजापेठ पोलिसांची संयुक्त तपास मोहीम सुरू असून आरोपीचा शोध घेण्यासाठी परिसरातील इतर सीसीटीव्ही फुटेज, फोन लोकेशन्स आणि तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. आरोपी पोलिसांच्या हाती लागल्यानंतरच या हत्येचे नेमके कारण समोर येणार आहे.